नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र राज्याच्या राजकारणासंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि एक खूप मोठी न्यूज समोर येत आहे. खास करून अपोजिशन पार्टी जेवढं पण काही त्या अपोजिशन पार्टीमधील कार्यकर्त्यांसाठी तर ही खूप मोठी आनंदाचीच बातमी म्हणायला काही हरकत नाही. कारण की मित्रांनो, इथे महायुती सरकार पूर्णतः आता बरखास्त होणार आहे अशी ही न्यूज आहे. आता तुम्ही म्हणसाल की असं कसं होऊ शकतं की महायुती सरकार बरखास्त इथे करू श होऊ शकतं, कारण की एकट्या बी जे पीकडे एकट्या भाजपाकडेच एकशे बत्तीस आमदारांचा पॉवर आहे आणि त्यांचं बहुमत सिद्ध करण्यासाठी जे एकशे पंचेचाळीसचा आकडा आहे ते त्यांच्याकडे पुरेपूर आहे. तर हे सरकार बरखास्त कसं होऊ शकतं, तर तेच जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. संपूर्ण काय लेटेस्ट अपडेट आहे ते तुम्हाला मी सांगण्यात येणार आहे. मित्रांनो, नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा, खूप तुम्हाला देखील मजा येईल. कारण की मित्रांनो, हे राजकारणाचा किडा सर्वांमध्येच असतो, ते तुमच्यात देखील असेल आणि तुम्हाला हे जाणून घ्यायची एक उत्सुकता असेल तर नक्कीच सांगण्याचं काम करेल. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून तुम्ही बघत असाल की शिंदे साहेब प्लस फडणवीस साहेब यांचे जे काम करण्याची जे टेक्निक आहे ते थोडक्यात चेंज झाल्यासारखे वाटू लागले. एकंदरीत फडणवीस विरुद्ध शिंदे असं सध्याला दिसून येऊ लागले. जे शिंदे बोलतात ते फडणवीस करत नाही आणि जे फडणवीस करतात ते शिंदे करत नाही असं देखील आता समोर येऊ लागलं आहे. आणि काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून तर हे देखील समोर आलं आहे की शिंदेची शिवसेना प्लस उद्धव साहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना परत आता एकत्रित होणार. त्याचबरोबर जे हे आहे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे दोन्ही गट एकत्रित येणार आणि जेवढं पण अपोजिशनमध्ये आहे ते सर्व एकंदरीत येऊन हा बी जे पीच्या विरोधात खूप मोठा डाव हे सध्याला रचू लागले. आणि ज्या वेळेस जे की चा योग्य ती वेळ येईल त्या योग्य वेळी हे सर्व काही पुढे येणार आणि हे सर्व काही निकाल जाहीर करणार अशी न्यूज आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही म्हणसाल की बी जे पीचं सरकार बरखास्त होणे शक्यच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की एकटे जे की शिंदे साहेब यांचे आमदार आहे साठ, त्याचबरोबर जे की अजित पवार गटाचे जे की अजित पवार यांच्याकडे जे आमदार आहे ते म्हणजे एक्केचाळीस आणि अपोजिशन पार्टी म्हणजेच की महाविकास आघाडीकडे जे आमदार आहे एम एल ए पॉवर आहे ती म्हणजे अठ्ठेचाळीस. एकूण टोटल यांचे प्लस केले असता तर एकशे एकोणपन्नास एवढे आमदार यांचे इथे होते. आणि जे की बहुमताचा आकडा सिद्ध करण्यासाठी फक्त लागते मित्रांनो एकशे पंचेचाळीस आमदार, जे की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी. तर सहजरित्या जर कधी महायुती अलायन्स जे आहे की जर कधी तुटली आणि जर कधी महाविकास आघाडी अलायन्स जे की काँग्रेस प्लस राष्ट्रवादी शिंदे राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि जे की शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव साहेब गट हे तिन्ही जर कधी एकत्रित अलायन्स यांची बनली तर नक्कीच बी जे पीचं सरकार हे खाली पडू शकतं राज्यामध्ये. आणि ह्या चर्चा वारंवार इथे चालू आहे आणि याचे काही प्रूफ देखील समोर येऊ लागले. बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले की जे की बी जे पीतील जे की बी जे पी पक्षात कार्यरत असलेले जे काही सध्याचे चालू रनिंग आमदार आहे यांच्यामध्ये देखील काही जे आहे की स एकंदरीत नाराजी दिसून येऊ लागले, कारण की योग्य ते मंत्रिपद त्यांना न भेटल्यामुळे, योग्य ती त्यांची जागा न भेटल्यामुळे यांच्यात देखील फूट पडली. जसं की मागील काही काळामध्ये, काही वर्षापूर्वी, जसं की मागील दोन वर्षापूर्वी, दोन ते तीन वर्षापूर्वी शिंदे आणि शिंदे गट जे की त्यांचे सर्व काही आमदार घेऊन जे की ठाकरे गटाचे ते गुवाहाटीला गेले होते आणि गुवाहाटीला गेल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं परत महायुतीसोबत अलायन्स करून त्यांची सरकार त्यांनी स्थापित केलं होतं. तर असं काही सध्याच्या स्थितीला होणार अशी तरी माहिती सध्याच्या स्थितीला आहे. मला आपल्यासोबत देखील शेअर करा. जर कधी व्हिडिओ माहिती तुम्हाला मजेदार वाटली असेल आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक देखील करू शकता आणि येत्या काळातील देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलमध्ये नक्की तिथे तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.